शेअर मार्केटच्या इतिहासात पहिल्यांदा शनिवारी म्हणजे 20 जानेवारीला शेअर बाजार सुरू राहणार आहे. त्यामुळे या आठवड्यात शनिवारी सुद्धा मार्केटमध्ये उलाढाल पाहायला मिळेल. दरम्यान 3 दिवसांच्या पडझडीनंतर आज स्टॉक मार्केटमध्ये पुन्हा उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. सकाळी मार्केट सुरू होताच सेन्सेक्स 600 अंकांनी वाढून 71,786वर गेला, तर निफ्टी 27,615वर सुरू झाला. दिवसभरात 496 अंकांच्या वाढीसह सेन्सेक्स 71,683वर बंद झाला, तर निफ्टी 160 अंकांनी वाढून 21,622वर स्थिरावला.
शेअर बाजाराचं कामकाज सोमवार ते शुक्रवारपर्यंत सुरू असतं. शनिवारी आणि रविवारी मार्केट बंद असतं. पण या आठवड्यात गुंतवणूकदार शनिवारी सुद्धा ट्रेडिंग करू शकणार आहेत. शेअर मार्केटच्या इतिहासात प्रथमच शनिवारी 20 जानेवारीला शेअर बाजार सुरू असणार आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजनं याबाबत माहिती दिली आहे. नव्या वर्षात या ट्रेडिंग सेशनच्या माध्यमातून स्टॉक एक्सचेंज डिझास्टर रिकव्हरी साईटची चाचणी घेतली जाणार आहे. एखाद्या संकटाच्या स्थितीत कोणत्याही अडचणीविना ट्रेडिंग सुरू राहावं यासाठी ही चाचणी होणार आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजनं दिलेल्या माहितीनुसार शनिवारी दोन विशेष सत्रांचं आयोजन होईल. पहिलं लाईव्ह सेशन सकाळी 9:15 वाजता सुरू होईल, तर दुसरं सत्र 11:30 वाजता सुरू होईल. प्री क्लोजिंग सत्र दुपारी 12 वाजून 40 मिनिटं ते 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत असणार आहे. दरम्यान शेअर बाजारात गेले 3 दिवस गुंतवणूकदारांचं नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवर आज सकाळी बाजार सुरू होताच तेजी दिसून आली. दिवसभरात 496 अंकांच्या वाढीसह सेन्सेक्स 71,683वर बंद झाला, तर निफ्टी 160 अंकांनी वाढून 21,622वर स्थिरावला. आज सर्वाधिक खरेदी मेटल आणि फायनान्शियल क्षेत्रातील शेअर्समध्ये झाली.